नमस्कार प्रिय भक्तांनो, bhaktisadhana चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र रात्रीचा सविस्तर शोध घेणार आहोत. या रात्री जागरण करून देवी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि त्याचे आपल्या जीवनातील महत्त्व आपण सविस्तर समजून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व. kojagiri म्हणजे को जागरी, कोणी जागा आहे या अर्थाने या रात्री जागरण करणाऱ्यांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा होते असे मानले जाते. ही रात्री आर्थिक समृद्धी, घरातील सुखशांती आणि मानसिक शांतीसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. रात्री जागरण केल्याने मन शांत होते, भक्तीची अनुभूती वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पुराण आणि लोककथांमध्ये या रात्री जागरण करणाऱ्यांचे घर समृद्धीने भरल्याचे अनेक दृष्टांत आहेत. पुराणकथा. पुराणानुसार समुद्रातून देवी लक्ष्मी प्रकट झाल्या होत्या. त्या रात्री जागरण करणाऱ्यांना त्यांच्या दर्शनाचा लाभ मिळतो. राजा भुक्तिश्रीने संपूर्ण रात्री जागरण केले. रात्रीच देवी लक्ष्मी प्रकट झाल्या आणि राज्यात संपन्नता, न्याय आणि शांती पसरली. ब्रह्माजींनी लक्ष्मीला पृथ्वीवर प्रकट होण्यासाठी निर्देश दिला. जे भक्त जागरण करून पूजा करतात त्यांचे घर समृद्धीने भरते. लक्ष्मी देवी अशा घरात वास करतात जिथे भक्तिपूर्वक जागरण केले जाते आणि घरातील प्रत्येक सदस्य सहभागी होतो. लोककथा ऐकूयात. लोककथेनुसार एका गरीब कुटुंबाला अन्न आणि पैशाची कमतरता भासत होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री त्यांनी जागरण करून दीप प्रज्वलित केले. लक्ष्मी पूजेला सज्ज झाले. फळे, प्रसाद, हलके मिठाई तयार करून देवी लक्ष्मीला अर्पण केले. रात्री देवी लक्ष्मी प्रकट झाल्या आणि घरात सुख समृद्धी नांदली. या घटनेनंतर गावकऱ्यांनी प्रत्येक वर्षी कोजागिरी पौर्णिमेला मोठा उत्सव सुरू केला. श्रद्धा, भक्ती, साधना आणि जागरण यांची शक्ती स्पष्ट दिसते. आता आपण पूजा विधी पाहूयात. घर स्वच्छ करणे. प्रत्येक कोपरा, देवस्थान, पूजा खोली स्वच्छ करावी. लक्ष्मी माता विराजमान करणे. फोटो किंवा प्रतिमा स्वच्छ कापडावर ठेवावी. नैवेद्य तयार करणे. फळे, साखर, हलकी मिठाई, प्रसाद, जल. दीप प्रज्वलित करणे. घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप लावल्याने सकारात्मक ऊर्जा पसरते. मंत्र उच्चारण. श्री सूक्त, लक्ष्मी स्तोत्र, ओम श्री लक्ष्मय नमः हे म्हणणे. भक्तिगीते व भजन. घरातील लहान मुले, प्रौढ सर्व भक्त सामील होऊन छोटे भजन म्हणतात. ध्यान आणि जागरण.
दिवा बघत लक्ष्मीच्या रूपाचे ध्यान करणे आणि रात्री जागरण करणे अत्यंत पुण्यदायी. उपवास व व्रत. काही भक्त संपूर्ण रात्री जागरण करून उपवास धरतात. हलके व्रत किंवा फलाहार घेणे विशेष मानले जाते. उपवासामुळे मन शांत होते, आध्यात्मिक उन्नती होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. रात्री जागरण करताना भक्त गीते म्हणतात आणि मंत्रोच्चार करतात, ज्यामुळे वातावरण पवित्र होते. भक्तांचे अनुभव. गावातील लोक सांगतात की कोजागरी पौर्णिमेला जागरण केल्यावर घरात धन आणि सुख वाढले. नियमित कोजागिरी पूजेमुळे आर्थिक संकट दूर झाले. कुटुंबातील सदस्यांमध्ये ऐक्य आणि प्रेम वाढले. एका भक्ताने सांगितले की कोजागिरी पौर्णिमेला रात्री जागरण करून पूजा केल्यावर त्याच्या व्यवसायात अचानक वाढ झाली. भजन आणि मंत्र. ओम श्री लक्ष्मय नमः हा मंत्र उच्चारून घरात समृद्धी वाढवली जाते. छोटे भजन म्हणणे, घरातील लहान मुलंही सामील होऊ शकतात. गीते म्हणत काळजी, दुःख दूर होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लक्ष्मीच्या दर्शनाचे आध्यात्मिक महत्त्व. लक्ष्मी देवी आर्थिक समृद्धी, आरोग्य, कुटुंबातील ऐक्य, मानसिक शांती देतात. कोजागिरी रात्री जागरण करून लक्ष्मी पूजल्यास घरात संपन्नता वाढते. भक्ती, साधना आणि नियमित पूजा या जीवनात आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत. kojagiripournima फक्त पारंपरिक पूजा नाही, तर आपल्या मन, घर आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी सुवर्ण संधी आहे. लोककथा आणि पुराणकथा शिकवतात की श्रद्धा, भक्ती आणि साधना किती शक्तिशाली आहेत. जागरण, दीपप्रज्वलन, मंत्रोच्चार, भक्तिगीते घरात पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. लक्ष्मी पूजेला सामील होणे आपल्या जीवनाला समृद्धी, शांती आणि आनंद देणारे आध्यात्मिक साधन आहे. भक्तांनो, आज kojagiripournima आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पूजा तुम्ही नक्की करा आणि छान ही kojagiripournima साजरी करा. ही जर तुम्ही साजरी केली तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील आणि हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर भक्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.